हिंदोळे. अर्ज क्रमांक 170 तुकाराम भरत कचरे.
नाही.
अर्ज क्रमांक 198 प्रेम धोंडू भोले.
नाही, थोडा खाली.
अर्ज क्रमांक 91 वेश सतीश ठाकरे. वंश सॉरी
वंश नाही आले.
प्रेमचं पण नाही आले. अर्ज क्रमांक 121 संकेत काशीनाथ भस्मे आलेले.
आहे.
अर्ज क्रमांक 21 स्वरित निवृत्ती दराणे.
आहे.
अर्ज क्रमांक 181 सार्थक राजू लचके
आहे.
आले.
नाव नंबर पाहून घ्यायचं व्यवस्थित. हा.
अर्ज क्रमांक 100 आरुष अरुण दराणे आलेले
नाही.
नाही आले. अर्ज क्रमांक 51 गौरव धर्मेंद्र बेंडकोळी आलेले नाही.
नाही.
अर्ज क्रमांक 112 कृष्णा अंकुश मेंगाळ आलेले.
नाही.
अर्ज क्रमांक 169 राहुल मनोहर शीद.
नाही.
अर्ज क्रमांक 152 वैभव पांडुरंग पेडेकर. अर्ज क्रमांक 33 नरेंद्र भगवंत वाघ आलेले.
नाही.
अर्ज क्रमांक ८५ सार्थक बाळू धोंगडे, अपंग पालक आहे.
आलेले आहे का? नाही.
अर्ज क्रमांक २५ आर्यन दगडू ठोंबरे आले. अर्ज क्रमांक २४ स्वप्नील तुळशीराम ठोंबरे. अर्ज क्रमांक १०५ सोहम राजाराम सारुक्ते.
तो नाही 146.
१४६ नंबरचा अर्ज क्रमांक आहे अथर्व संजय दराने, जन्मतारीख वय जास्त असल्यामुळे अपात्र केलेला आहे अर्ज.
तुमचं दोघांचं नाव टाका, सही करा. ते बंद करा, पहिले बंद करून टाका. हां, नाव टाका, सही करा. मागं, हां, मागं नाव टाका आणि सही करा. बघा, ज्यांचे नंबर निघलेले नाही, आता आपल्याकडे 40 जागा असतात. किती जागा एकूण? 40 जागा. तालुके 8 आहेत. किती तालुके? 8 तालुके. 40 जागांमध्ये 20 मुलं आणि 20 मुली असतात, बरोबर आहे? 40 जागांमध्ये 20 मुलांच्या जागा आणि 20 मुलींच्या जागा. त्याच्यामध्ये 8 तालुक्यामध्ये आपल्याला इगतपुरी, त्र्यंबक, पेठ, दिंडोरी या 4 तालुक्यांमध्ये आदिवासी समाजाची संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे 3 मुलं आणि 3 मुली आपण तिथे Lucky Draw पद्धतीने घेतो. आणि बाकीच्या तालुक्यांमध्ये येवला, निफाड, सिन्नर 2 मुलं 2 मुली असं करून 20चा कोटा आपला काय होतो त्या ठिकाणी पूर्ण होतो. आता ज्यांचा नंबर याच्यामध्ये लागलेला नसेल त्यांनी काय करायचे, त्यांची त्यांची फाईल घेऊन जायची. आमचा फक्त अर्ज आम्ही काढून घेऊ, बाकीची फाईल तुमचे कागदपत्र घेऊन जायचे. नामांकितचे जे काही अर्ज आहे ते अर्ज आदिवासी विकास भवनला चालू आहे, तिथं ते अर्ज काय करायचे घ्यायचे आणि हे कागदपत्र अर्ज काय करायचे त्या ठिकाणी देऊन टाकायचे. म्हणजे इथे जरी नंबर लागला नाही तर आपण नाराज व्हायचं नाही, त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी नंबर लागू शकतो. आलं लक्षात? ज्यांचे नंबर लागलेले त्यांच्या फाईल आम्ही फक्त ठेवून घेऊ, ज्यांचे नंबर लागलेले नाही त्यांनी आपल्या आपल्या फाईल काय करायचे त्या ठिकाणी परत घेऊन जायचे. आलं? सर्वांचे अर्ज ज्या मुलांचे आपण मुलांच्या याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत याच्यामधून 2 चिठ्ठ्या आपण उचलणार आहे, आपल्याला 3 उचलायच्या, बरोबर आहे? 2 उचलणार आहे, आणि या अपंग आणि विधवा पालक एक एक आहेत, त्यांच्यामध्ये ते 2 आहेत, त्या 2 मधून आपण एक उचलणार, असे 3 मुलांची चिठ्ठी आपण उचलणार आहे. आता चिठ्ठ्या उचलण्यासाठी एक पालक त्या ठिकाणी या, कुणी पण पालक या, कुणाच्या हस्ते उचलायचे ते येऊन जाईल, कोणी पण येऊन जा. आपल्याला 2 चिठ्ठ्या त्या मुलांच्या याच्यामधून काढायच्या आहेत. हा नाही नाही, आता जे मुलं, आता जे पालक होते त्यांच्या ऐवजी दुसरे 2 एक पालक येऊन जा. या व्यवस्थितपणे हलवून घ्या. हलवून घेतल्यानंतर आधी पहिली चिठ्ठी काढा, नंतर दुसरी चिठ्ठी काढा. हलवून घ्या व्यवस्थित, न पाहता चिठ्ठी काढायची आहे. पालकांकडे बघायचं आणि हात त्या बॉक्समध्ये घालायचा आणि चिठ्ठी काढायची.
प्रत्येकाचं मन समाधान होऊन जाईल.
हो, काही अडचण आहे कुणाला नाही ना? ओके, काढा. तिकडे बघा, तिकडे बघा. हा, एकच काढायची चिठ्ठी. काढलेली चिठ्ठी तिकडे दाखवा, व्हिडिओमध्ये दाखवा कोणती निघाली, नाव वाचा,
5 नंबर आयुष लक्ष्मण.
चिठ्ठी दाखवा.
5 नंबरला आहे.
5 नंबर. सर ते हे आणलं का येलो?
5 नंबर आयुष लक्ष्मण शेंडे.
5 नंबर. हा, आयुष लक्ष्मण हा, अजून एक हलून घ्या, अजून एक काढा.
शेंडे.
हायलाइट.
5 नंबर आयुष लक्ष्मण शेंडे तुमचा आलाय.
आयुष आलेला आहे का? आहे का कोणी पालक? नाही आलेले आहे ना?
आता ते 5.
33 नंबर.
हा, दाखवा तिकडे कॅमेऱ्याकडे दाखवा. 33 नंबर कोण आहे? नाव वाचा पूर्ण.
नरेंद्र भगवंत वाघ.
नारायण भगवंत वाघ.
नरेंद्र.
नरेंद्र भगवंत वाघ, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे.
33 नंबर नरेंद्र भगवंत वाघ.
हा मॅडम, हो सर, हायलाइट. आपल्या प्रकल्प कार्यालयाकडून आपल्या शाळेमध्ये लकी ड्रॉसाठी आपल्या केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी श्रीमती अनिता नेरकर मॅडम.